नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज बनवत आहे डाळीतले फळं. वरण शिजवून घेतले डाळ सगळी, टोमॅटो हळद टाकून कुकरला 1-2 शिट्ट्या देऊन आणि ही कणिक. चपाती खाऊन खाऊन कंटाळा आला तर असा पदार्थ बनवायचा. बघा, त्याच्यासाठी हिरवी मिरची 2 घेतली, लसण कुटून घेतलं आणि कोथिंबीर चवीपुरतं. आता डाळ घाटून एक जीव करून घेतला पळीनं. आता फोडणी द्यायची. पाणी गरम करून घ्यायचं त्या पातेल्यात, चांगलं एक जीव करून घ्यायचं डाळीला. आपलं वरण कसं बनवतो तसं बनवायचं. पाणी गरम करायला ठेवलं होतं गॅसवरती, पाणी गरम झाल्यावर घालायचं त्या डाळीत. आता बघा तेल टाकायचं, जिरे मोहरी तडतडू द्यायचं चांगले. कढीपत्ता टाकला, लसण टाकलं, लाल झालं की मग त्यात थोडंसं लाल तिखट कलर यायसाठी आणि थोडीशी हळद टाकून डाळ टाकली त्यात. मग मस्त फोडणी झाली बघा. आता आपल्याला पाहिजे तसं वरण बनवायचं घट्ट, म्हणजे पाहिजे तसं पाणी टाकायचं. मग आता हे 2-3 चपात्या करून घ्यायच्या पातळ मस्तपैकी. मग मोठी पोळी लाटली चपाती आणि तेल लावून त्याला उलटणे आणि छोटे छोटे काप तयार केले. पातळ करायचे म्हणजे लवकर शिजतात ते. थंडीसाठी हे पदार्थ मस्त खायला लागतात. वरणातले फळं म्हणा, डाळीतले फळं म्हणा, आम्ही डाळीतले फळं म्हणतो. खूप छान लागतं खायला आणि वरून जर तुपाची धार टाकली तर अजूनच मस्त. बघा आता ते वरण उकळत आले. आता हे झाले की टाकून घ्यायचं. बघा हे छोटे छोटे काप केलेले त्यात टाकायचे. आता हे शिजत आले की दुसरी पोळी चपाती करून परत टाकायचं त्यात. सगळे असे करून घेतले. बघा झाले बघा तयार. 2-3 चपात्या केल्या आणि टाकल्या त्यात छोटे छोटे काप करून. शिजलं पण बघा असे गरमी गरम थंडीत गरमागरम आणि वरून तुपाची धार एकदम मस्तच. बघा एकदम छान. असेच करून बघा तुम्ही पण. चपातीचा कंटाळा आला तर असे.